आज आज काय झाले काय माहिती, कसं तरच होते सकाळ धरणाची, कसं तर म्हणजे लयच कसं तर होते. आता वाईस घरी जाऊन झोपते म्हणजे वाईस बरं वाटेल. आय.
काय ग पोरे, मसाला खायला हे घातलं का?
घातलंय की, माझ्याशिवाय कोण घालत, रोज मीच घालती.
असं का पोरगी बुरची आयला उलट काहीला लागी बिगीर झालंय का? एखाद्या देवरसाकडं जाऊन बघितलंच पाहिजे मला. आता ग बाया, हे मोठं मोठं डोळं करताय, त्याला लागीर झालंय का काय झालंय या? एखाद्या भावाकडे जाऊन मला बघितलंच पाहिजे. नाही बाया, हे पोरगी मोठं मोठं डोळं करते या, हे भावाकडे पोरगी निघलीच पाहिजे. हा चल चल, ए चल बाळा, चल बाळा, एखादा देवरुसपणा करते.
सोड, मला नाही यायचं. सोड. अगं जा तू, मला नाही यायचं.
चल बाळा, कोण आहे का बाहेर?
जा, मला नाही यायचं.
चल चल बाळा, चल, एखादा कोण दिसतंय का बघू.
काकी,
कोण आहे?
अहो, काय झालंय?
अहो तुला पुरीला काय लागीर झालंय का काय कळना झालंय. पोरगी मोठं मोठं डोळं करती या. एखादा देवऋषी आहे का कुठं?
नानाकडे खबर दिली पाहिजे बरं काही. काय तर 1 डिसेंबर आलंय, त्याचं नियोजन लावायला लागतंय.
का कुठं?
गेलेली कुणीकडं?
कुणीकडे गुरु असणे आणायला गेली होती कुठं?
माझ्या बघण्यात हा एक दिवशी जाऊया का त्याच्याकडं?
जाऊया का? कुठल्या गावात आहे?
या आपल्या शिवाच्या पाड्यावर राहतो या आंब्याखाली.
राहतोय होय, जाऊया तिकडं,
हा, जाऊया, काय म्हणतोय बघूया.
बघूया बघूया.
जावा तुम्ही, मी येतो मागणं मग. त्या आंब्याखाली जावा.
बर बर चालतंय, बर बर चालतंय चालतंय.
हा आलो, जावा. जाऊया, नानाची गाठ घेऊया, चला. नाना, अ नाना, ऐकतं का घरात नाना? नाना,
हाय हाय, ये की.
आलो आलो, काम आहे एक.
हा ये की, या.
या बस.
काय ना ना कुणीकडे आहे, काय खबर नाही तुमची, काय नाही.
अरे हाय इथं कुठं जातोय? बर काय म्हणणं आहे तुझं?
एक खबर आहे.
काय बोलतोस?
करायचं का नियोजन?
अरे करूया की मग.
त्या काक्या येत्या का नाही?
हा.
त्यांच्या नातीला लागले भूत.
हा.
मग आता 31 डिसेंबर बी आलाय जवळ.
वालाय की.
कोंबडा मागू, एक बोकाड मागू.
काय बोलतोस?
तुम्ही व्हाय बुवा.
चालतंय की.
मी आणतो बोलवून.
बर बर चालतंय.
तुम्ही सांगा. मग मी आणतो बोलवून देणारच नाही.
अरे आण आहे माझ्याकडे सामान.
समजा सामान ओके मध्ये डन करा तुम्ही.
सगळं सगळं आहे.
बोकाड मागायचं पहिल्यांदा.
हो चालतंय की.
कोंबडा बिमडा करू 31 डिसेंबरात नियोजन.
हो चालतंय. साजरा करू दे जायला खांबा बिंबा आणून.
विषयच खाल्ला.
हो चालतंय की.
मी येतो घेऊन तो तुम्ही हमोर.
बर बर चालतंय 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 बिन खोड जा.
आंब्या खाली सांगितले, आंब्या खाली जाऊ का मग? लगेच आलो.
हा चालतंय. चल मी पण निघ. आयला लावलंय सेटिंग 31 डिसेंबरच. बघूया आयला बिरू कावा येतोय कोणा टाव. येईल येईल बघूया तवर आपण करूया कपडे बदलूया तवर.
ना झाले का नियोजन?
काय अरे चाललंय की ती चाललंय.
ते कपाळाला बस काय तर लावा लावा लवकर काकी आले ते लावा लावा लावा, घ्या घ्या.
लावतो की लावतो की हाय की आणलंय सगळं.
नानाचं नियोजन खट्टच दिसतंय यान. अहो ना ना पण मला ओळखायची नाही ती नदी.
काय म्हणतो? अरे हाय की त्याच पण सेटिंग लावलंय. हे काय या येड्या भोकाच्या हे बघ की.
भाऊ काय आणलंय?
मग
अरे कुठं असलं तुम्ही आणलंय हो?
तू घाल तरी
डेंजर दिसतंय.
मग.
खट्ट झालं पाहिजे बरं काम.
अरे आली ती ओरख लवकर ओरख ओरख.
तुम्ही
आयला एक वस्तू राहिली कुठली तरी.
नाना आले नाना. बसा डोळा.
या या या, इथं बसा, इथं बस दिला.
बस खाली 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 बस बस.
बसवा खाली. मोठं महाराज आहे इथं बरं काही.
हो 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 हो, या या.
नीट बसा, मी आलो लगेच माघारी. हा, 1 2 3 4.
महाराज.
बोल बालेगे.
हा पोरगी डोळं वटारती माझ्यावर, घरात पण डोळं वटारती या. काय तिच्या माग आहे काय नाही.
बालेगे, हिच्या मोठ्या अंगावर भूत बसलेला आहे. ही त्या वाड्याच्या पलीकडं नाहीतर ह्या पाटणवाड्याकडं नाहीतर ह्या काळवाटात गेलेलं आहे पोरगी तुझी. हिच्या मोठा अंगावर भूत बसलेला आहे. हिला इथं माझ्या रिंगणात बसव, हिचा भूत मी काढतो. चाल.
बसवते की महाराज, पण पोरगी माझी खट झाली पाहिजे.
हा कट करणार, पण माझी एक गोष्ट आहे.
हा
आईला नानाने नियोजन लावलंय, पण गाहुलं बिवलं तर लई मार पडेल बाबा, लई मारतील आपल्याला.
सांगितलेलं तुला आणायला लागल.
देऊ की, पोरीला फरक पडल्यानं देणार की.
मग मी सांगतो तेवढा ऐक.
काय काय निघतंय?
उपाटा कोंबडा, बोकाड, 7 धान्याचा दामटा, एक अंड आणि काळजाचा तुकडा इथं आणून दे.
हा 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 होय.
एका मिनिटात तिचा मी भूत काढतो.
I I I, काय केले नानाने, कुठनं काय आणले काय कळ. टन वाजलं, मटण शिजलं, चला आता भगुल्याची सोय झालेली आहे. टन टन वाजलं, मटण शिजल.
तर त्या पोरीला मी मंत्र सांगतो, या रिंगणामध्ये तिला बचव.
हा
आय, इथं मला कशाला घेऊन आली या? इथं ढोंगीच दिसते ते या.
बाळा, तुला अगं इथं बघायसाठी आणलेली आहे.
तुला काय वाटलं ढोंगे महाराज आहे? मी ढोंगे महाराज नाही, मी 31 डिसेंबर आहे. काय असाल ती तिच्या अंगावर मी काढतो. बचव तिला रिंगणा.
टनटन वाजले, मटन शिजले. नाना, लय काय बी बोलत बसू नका, ओळखतील आपल्याला.
होय.
डाव पलटल आपल्या.
काय बोलतोयस?
लय काय मागत बसू नका. आपलं 1000-2000 नियोजन झालं की बाद झालं आपल्याला.
होय.
नाही तर बस चाल काय तर बोलून ओळखते.
नाही नाही, काय नाही बोलत असं.
बोकाड मागा, बोकाड.
हा, मागतो की.
ना ना ना, पळा.
काय मी तुला सांगत होती का नाही, मला काय असल्या ढोंगी बाबांकडे घेऊन येऊ नकोस म्हणून. मला काय नव्हतं झालं तरी पण मला घेऊन आली आहेस, हाय की नाही?
ना ना, होयाचा तो पचका झाला का नाही? गाहुलूक नाही जागे आपण.
होय गड्याले का.
आता परत आपल्याला मारणार ते म्हणजे परत चला लवकर जाऊया.
चला जाऊया, चला.
अगं बाळा, मला काय माहित, मी असली बाळी बुळी होती. मला माहित असतं तर मी कशाला या असल्या बोंदे बुवाकडे घेऊन येते या.
आता दे बोकाडन कोंबडं, कुठनं देणार होतीस? एकतर काम धंदा नाही तर आणि बोकाडन कोंबडं द्यायला निघालीस होय असल्या ढोंगी बुवासनी. मला काय नाही झालं तरी मला घेऊन आली आहेस असल्या बुवांकडं.
काय करायचं?
परत काय मला असल्या बुवांकडे आणू नको, चांगलंच लावलं असतं कामाला.
नाही बाई आता आणि चुकली या.
बोकाडन कोंबडं.